आणि हैसर एक चांगलं वॉटरफॉल असा हो बघा. सुरुवात झाली. रस्त्यात खड्डो की खड्ड्यात रस्तो. हे आता गाड्यांच्या पार्किंगचो वांदे आहे तिथे सगळीच नुसते गाड्यांच्या गाडी हैसर पण मग दरवेळेस असं जसा गाडी इली की मग गाडी पॅक होता, रस्तोच पॅक होता. गंधात चालली त्या बाजून आपल्या बाजून आणि आपण चालला वाडा पडेल करत ह्या बाजून. सध्या असं गणेश चतुर्थी आणि ह्याच्यातच म्हणजे गणपती मंदिर असं वाडा पडेल मार्गावरती त्या रस्त्यावर थंयसर इला आपण. वाघोटनच्या रस्त्या की लावणी खाली वाघोटन नदी असा बघा. पोस्ट बघा आता सध्या कारण ही नदी असा आणि नदीवरती चिंगूळ प्रकल्प असा. चला आपला हैसर स्टॉप सगळ्यात पहिला जवळजवळ 76 75 76 अशी सीटिंग कॅपॅसिटी असणार आहे. ह्या सुरुवातीक काही काउंटर असा वरती अजूनच बघा किती सीट ते. अशा प्रकारे ह्या गाड्या असतात, तिकडे गाड्या इकडे गाड्या, जवळजवळ 30 ते 40 गाड्या हैसर लागलेले दिसतात आणि त्याच्याहून पण जास्त असत. अरे बापरे. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण सध्या पुन्हा महाकाल सोबत म्हणजेच आपल्या ट्रॅव्हल्ससोबत चाललो मुंबईच्या दिशेने. आता मुंबईत चाललो आणि महाकाल नसणार असं कधी होतच नाही, तर मग आपण चाललो महाकालने. बघूया आता सध्या असा गणेश चतुर्थीचा दिवस आणि गणेश चतुर्थीच्या दिवसात आपण जसे चाललो ना तर मग तसेच रस्त्यांवरती आपल्या बरीचशी अशी गर्दी मिळते. जी गर्दी ह्या गणेश चतुर्थीच्या दिवसात भरपूर बघूक मिळतात. त्याची कारण की सोडलेल्या एक्स्ट्रा बसेस, मुंबईवरनं इलेले चाकरमनी आपले हे सध्याच्या घडी आपापल्या गाड्या घेऊन पण इलेत आणि बरेचसे जण की टू व्हीलर देखील घेऊन इलत, म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर. तर त्यांना सगळ्यात पहिलं सांगणं हेच की तुम्ही सांभाळून प्रवास करा आणि सुखासुखी घरी पोहोचा. ह्यो गणेशोत्सव आपल्यासाठी सुखसमृद्धीचा जावो आणि याच्यातून गणपती बाप्पाची आपल्यावरती जशी आत्तापर्यंत छाया होती तशीच पुढे राहू दे. तर चला आपण आता हैसरना पुढे जाऊयात आणि होप सो ह्यो एक प्रयत्न आपल्यापर्यंत आणण्याचो. तर मग ह्यो कसं वाटलं तो सांगा. तर ह्यो प्रयत्न जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अरे पण तू काय आहे तर काय, मी काय म्हणतो, हे पण मी काय म्हणतो, कोणाक फोन करता आणि एकदा गणपती नाही त्यांचं काय नाही, त्यांका
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन.
तर चला पुढे जाऊया, पुढे जाऊ. गाडी हैसर पण मग दरवेळेस असं जसा गाडी इली की मग गाडी पॅक होता, रस्तोच पॅक होता. आता ही गाडी हैसर इली, पण मग आपली गाडी घेऊन आपण चाललो मुंबईक. दरवेळेस वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि ह्या वेगवेगळ्या गोष्टी काहीतरी नवल असतात. गंधात चालली त्या बाजून, आपल्या बाजून, आणि आपण चालला वाडा पडेल करत ह्या बाजून. चला आपण पुढे जाऊया आता. सध्या असं गणेश चतुर्थी आणि ह्याच्यातच जे गणपती मंदिर असं ना वाडा पडेल मार्गावरती, त्या रस्त्यावर थंयसर इलो आपण. थंयसरली अशीच प्रथा असा की येणारी जाणारी जी गाडी असा ना ती अगरबत्ती लावूनच हैसर पुढे जाता. बघूया, स्वरूप हैसर इलो, स्वरूपने अगरबत्ती लावल्या आणि थंयसर ना आता आपण चाललो. पायलट सीटवरती बसलेलो माणूस थोडं जो तुमचं वाटत असाल तर मग हा बरोबर असा. पायलट सीटवरती सध्या असा आपला सज्जन झाजक, म्हणजेच आमचो लाडको भाव. या ट्रॅव्हल्सच्या कुटुंबात त्याचा देखील स्वागत असा, कारण तो आपल्यासोबत पहिल्यांदा व्हिडिओवरती येता. याच्या आधी आपण काही त्याच्यासोबतची ट्रिप झाली नाही. ट्रिप तर झाले पण मग त्याच्यासोबतची ट्रिप झाली नाही. तर आज पायलट सीटवरती असा आणि सोबत आपलं लाडको स्वरूप असा. आपण लाडान तेका लाडाचा नाव त्याचा वेगळा असा, पण मग तरी देखील आपल्या सोबत असा आजच्या ट्रिपला. आणि आपण चाललो पुढे. आपल्यासोबत आज कोण कोण असणारच ना ते आपण पुढे गेल्यावर बघूया. चला आता पुढे जाऊया. बऱ्याच वर्षापासून ह्यो रस्तो जो असोच पडलो आहे ना, तर मग हे का काय पूर्णतः बनवत नाहीत, पण मग हा ह्याची फक्त डागडुगी करतात. जे खड्डे पडले त्याच्यात सिमेंट भरतात, पण मग त्या सिमेंट भरून या रस्त्याचा काम काय होणार नाही. गोवा हायवे जो तसंच पडलो, मुंबई गोवा हायवे तो, आणि हैसरलो यो 500 मीटरचा जो पॅच पडलो ना तो तसोच आहे. तर मग ह्या दोघांचा कधी भला. पुढे रस्तो बाकी मस्त आहे, अगदी एक नंबर मक्खन रस्तो असा, पण मग त्याच रस्त्यात जा काय असा ती काय खैसर ना काय त्याच्यावर लिंबू फिरवून काय कोणी केला नसत काय माहीत नाही, म्हणजे ह्या गावठी भाषा आपल्या. तर मग तो रस्तो लवकरात लवकर होऊ दे असो आपल्या हांगासरल्या जागेवाल्या ठिकाणदाराक सगळ्यांका आपण मागणं करतो, गाराणा करतो. चला हैसर ना पुढे जाऊया, कारण मग त्याचा काय कधी होईल का काय कोणाक माहीत नाही, आमचा आमकाच माहीत नाही तर त्याचं त्याका काय माहिती असं. चला, ओ एक नंबर, बरोबर आहे. पण आता पोचला पडेला, पडेलावर आपण सरळ आता पुढे जाणार आहोत. हो, पडेलात खाली जाता रस्ता, पडेल तिरलोट, आणि आपण चाललो आहोत सरळ.
हैसर ना आता पुढे जाणार आहोत. आज पडेलाचो पण बाजार होतो, गुरुवारी पडेलाचो पण बाजार असता. तर मग हैसर ना आता आपण पुढे चाललो. हो बघा बाजार. वाघोटनच्या रस्त्याकी लावणी, खाली वाघोटन नदी असा बघा. हा, तर मग आपण आता पुढे चाललो. पण मग ह्यो सौंदर्य कोकणातला तर बघताना आपल्या एवढा सुंदर म्हणजे मन मोहून टाकताना की असं वाटतं की ह्यो जन्म सार्थक गेला. कोकणात जन्म घेतला तोच कोकणातला जन्म सार्थक केला. तर आपण हळूहळू आता पुढे जाऊया, बघूया पुढे काय. एक खतरनाक टर्न, 90 डिग्री टर्न असा हैसरलो आणि ह्यो टर्न भरपूर वेळा त्रासदायक ठरता. हेळदेवाडी सौंदाळ्यातलो ह्यो बस स्टॉप असा आणि ह्या बस स्टॉपवरचो ह्यो जो टर्न असा ना ह्यो अति भयानक असा. जागेवरती टर्न 90 डिग्रीचो असा, 90 डिग्री नाही युटर्न सारखोच असा तो. पण आकडेवरती धबधबा असा. मुंबईवरनं इलेल्या गाड्या आहेत यांची तर आता ह्या वेळेस काय बोलणार ना की हे नुसते घाईतच असतात. बरं, गाड्या सेंटर जो रस्त्याचा मध्यभाग आहे ना त्याच्यातनंच चालवतात. बऱ्याच अंशी प्रॉब्लेम होता नवीन जे काही ड्रायव्हर असतील त्यांका आणि आपल्यासारख्या मोठ्या गाड्यांका बऱ्याच अंशी बाचकवून घालतात हे ड्रायव्हर. आणि ह्याच्यात पण काय असतं की मुंबईवरनं येणारे बऱ्यापैकी लोक आपापल्या गाड्या आपल्या नवशिक्या लोकांका देतात, जे आपले हात साफ करण्यासाठी म्हणून गाड्या हैसर चालवतात. पण मग तुमचं तो भाग वेगळा असा, पण मग असेच बरेचसे अपघात पण होतात. तर आपण आपली काळजी घेऊ होई, समोरचं स्वतःची काळजी घेत याची खात्री नाही, पण मग आपण स्वतःची काळजी घेऊ होई. आपण गणेश उत्सवासाठी म्हणजे खूप चांगल्या अशा या उत्सवासाठी येत आहोत, आनंदाचा असतो हा सण. या सणात आपण उगाच दुसऱ्याक दुःख किंवा स्वतःक दुःख करून घेऊ नये. चला पुढे जाऊया आता बघूया. स्वरूपच्या नावाची रिक्षा गेली.
आपण सध्या पोचला हे असा आंबेरी चिकनाका. तर हैसर ना आता पुढे जर गेला सरळ तर मग आपण आंबेरी करत राजापुरात बाहेर पडतो, हातिली वगैरे करत. हैसर ना गेलं संदळ्या वगैरे जे गाव आहेत ते. आपण आत्ताच इकडून इला आणि ह्यो आतलो रस्ता आंबेरीतलो. हैसर ना ह्या खडकात जे गटर मारलेला ना, हे बघा कातळावरचा सगळा पाणी अगदी मस्त एका सुरात खाली येतात. आणि हैसर एक चांगलं वॉटरफॉल असा, हो बघा. खूपच छान, जायच्या थंय आणि जे असं वॉटरफॉल तोच ह्यो खाली जाऊन पूर्ण ओढ्याक मिळता. पुढे वाघोटनची नदी असा. सध्या पाणी लाल असा, पाऊस भरपूर पडता ना, त्या पावसामुळे हे पाणी आहे. समोर एक देवळ असा, त्या देवळात जसं बोलतो ना तशी पुन्हा एक प्रथा असा, अगरबत्ती लावली की मग थंयसर ना पुढे जातो. सोबतच आपण जर मग आत्ता बघतो आपण सध्या काही पॅसेंजर होते, त्या पॅसेंजरांका आपण घेऊसाठी म्हणून हैसर इलो. आता हैसरना घेतलं की मग पुढे जातलो आपली गाडी पुन्हा महाकाल. तर महाकाल ट्रॅव्हल्स आत्ता सध्या सीझनला हे आपण जे सुरू केलं त्याच्यात सगळ्या गाड्या आपल्या त्या पॅकेजमध्ये असतात आणि त्या गाड्या आता हैसर बघू मिळतात. आणि सध्या सीझन असल्यामुळे त्या पॅकेजवाल्या गाड्या आपण सगळ्या वळवला इकडे. चला तर मग यांच्यासोबत आपलं असंच प्रवास पुढे चालू राहतो.
आहे हो देखील रस्त्याची हालत तीच आहे. रस्त्याची काय पुलाचीच हालत आहे ती. ही अशी. ह्यो खयचो? हे काय बोलतात?
पंगेरे.
हा?
याच्या पुढे पंगेरे.
याच्या पुढे पंगेरे. हा, हे खूपच छान आहे. समोर दिसतो तुम्हाला समुद्र, थंयसर खाडी असा. वाऱ्याक फोर्स बघा आता सध्या, कारण ही नदी असा आणि या नदीवरती आहे शिंगूळ प्रकल्प असा. बोट बनवतो. आणि तकडे पुढच्या बाजू कसा विजयदुर्ग किल्ला. हैसर ना हे पंगेरे जे गाव असा ना, थंयसर ना खूपच जवळ असणार ह्यो किल्लो. रस्त्याक सध्याच्या घडी बरीचशी जनावरं दिसतात. ही मोकाट सोडलेली जनावरं जी आहेत ना, तो दरवेळेस अगदी सर्वात मोठा त्रास बनलेलो असतो. चिपमंक होता, चिपमंक फारच आहे. तर मग ह्यो त्रास बऱ्याच अंशी येतो, यांच्यामुळे अपघात होतात. आता काय किती सांगला तरी या मालकांका सांगितलेला काही समजत नाही. चला, आता आपण पोचलो हातिवली. चला, आपला हैसर स्टॉप सगळ्यात पहिला अंकिता हॉटेल. तर अंकिता हॉटेलला आपण उतरलो आणि सध्या चाय नाश्त्यासाठी थांबले असत. चला बघूया, इतर बऱ्याच गाड्या देखील असत. आपण हे 10 मिनिटाचा थांबव घेऊया आणि हैसर मग पुढे जाऊया. आणखी दाखवतोय, चला. हॉटेलची सिटिंग बऱ्यापैकी मोठी असा. सध्या 2, 4, 6 आणि 7, 7, 7 2 14, 2 28.
एकंदरीत हे 30, जवळजवळ 76, 75, 76 अशी सीटिंग कॅपॅसिटी असणार आहे. ह्या सुरुवातीक काही काउंटर असा. आणि वरती जाऊन बघूया आपण. आणि वरती गेलो तर वरती अजूनच बघा किती सीट ते. हयसर एकंदरीत 22 सीट असत, म्हणजे 100हून जास्त सीटची कॅपॅसिटी असणारा या अंकिता हॉटेल नाश्त्यासाठी एकदम सुसज्ज असतं. वरनं किती छान दिसतं, अशा प्रकारे दिसतं वरनं. समोर गाड्या असत, अशा प्रकारे ह्या गाड्या असत. तिकडे गाड्या, इकडे गाड्या, पार्किंगसाठी व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रकारची जागा असा हयसर आणि व्यवस्थित सुटसुटीत अशी जागा पार्किंगसाठी. तर मग हे थांबा खूपच चांगल्या प्रकारे असा. हयसर चाय नाश्त्यासाठी लोक थांबतात, गाड्या थांबतात, चाय नाश्ता करून घेतात आणि मग पुढच्या प्रवासात लागतात. गरमागरम भजी किचनपर्यंत आपण रेग्युलर येतो, पण मग आज भजी गरमागरम होती, ते सोडत होते. मी बोलले काय की तुमका गरमागरम भजी कशी बनताना ती वो दाखवूया. मग आता सोडल्यानंतर अगदी रसरशीत अशी भजीचो स्मेल येता, वास येता, मस्त असं सुगंध येता. आणि हैसर एक गोष्ट अशी असा की भजीसाठी कढाई वेगळी असा आणि वड्यासाठी कढाई वेगळी. वड्याची कढाई जी असा ना वड्याची ती बाजू कसा. आणि हे हैसर आता भजी टाकतात आणि वडे टाकतात. ओ तुमचं नाव कसा?
रवींद्र.
रवींद्र. तर बघा आज हैसर आपल्या रवींद्र दिसतात भजी सोडताना. आणि नाही त्या वेळेक आधीमध्ये सेट असतात, ते स्वतः हैसर ना भजी सोडताना दिसतील किंवा का म्हणजे वडे सोडताना दिसतील. ते स्वतः देखील अजूनपर्यंत किचनमध्ये काम करतात, होय ना हो? हां. तर मग असो मालक असणं गरजेचो म्हणजेच भाग्याचो असा. खूप छान. हैसर जी कढाई दिसता ही वड्याची असा. आता ह्याच्यात ना पुन्हा वडे सोडतील. आज बघत होता की आपल्याला यश भेटता काय, पण यश भेटलो नाही. सध्या गणपती असत ना, यशच्या घरी पण गणपती असा.
होय होय.
हां, मग यशच्या घरी गणपती असा आणि त्यांची पप्पा पण आज आपल्या हॉटेलमध्ये दिसत नाहीत, नाहीतर मग भजी तळताना किंवा भजी काढताना ते दिसले असते कधी, बरोबर ना? मालक स्वतःहून करतात ना अजूनपर्यंत. तुमचं नाव कसा?
माझं नाव उमेश.
उमेश. आणि हे सोबत असतं तुमच्या?
होय होय.
आता तुमचं नाव कसा? कृष्णा. अरे वा. तर मग उमेश, कृष्णा हे असं काउंटरवरती असत. आज आपल्या काही बुक मिळाले. पुढे बघा, पुन्हा येऊ त्या पुढच्या ट्रिपला पुन्हा बुक मिळतील. चला, किती ॲडजस्ट करू बघितलं तरी नाही होत. रस्त्याची जी हालत आहे ना ती अशीच आहे की रस्त्याक लेवल नाही भेटली आहे, त्याच्यामुळे ही हालत अशी आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असून जर का ते का स्मूथनेस नाही तर मग ते सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्याची कशा प्रकारे बनलेत ना ते, म्हणजे क्वालिटी, त्याची क्वालिटी जी आहे ना ती दाखवतात. चला, थंयसर जाग्या जागेवरती आता स्पीड ब्रेकर आहे. आपण पोचतो राजापुरात. अंकिता आता सोडला आणि आपण राजापुरात पोचतो. तर मग पायलट सीटवरती आपले इले असत ते मामा असत. हे हो बघा, आज आता पायलट सीटवरती मामा असत. मामा जे आज आपण डोंबिवलीत चालला तर डोंबिवलीच्या गाडीवरती आज मामा असत, त्यांचीच गाडी असा मामांची. तर मग मामा, मामा तुमचं नाव कसा? कदम मामा. कदम मामा आज भेटलेत आपल्या आणि हे आधीमध्ये नंतर मग भेटतील अशी आशा असा. तर मामा आता जर मामा बोलतात तर मग त्यांच्या वयाप्रमाणे त्यांचो ड्रायव्हिंगचो एक्सपिरियन्स पण तसोच असतलो. मामा, किती वर्ष झाले गाडी चालवता?
काही वर्ष झाले, जवळजवळ 40 झाले.
40. अरे 40 वर्ष जर गाडी चालवतात, माझं वय 45, <laughs> म्हणजे माझ्या वयाहून फक्त 5 वर्षाचा फरक असा. 40 वर्षाचा दांडगो अनुभव असा गाडी चालवण्याचा. म्हणजे तुम्ही विचार करा की मामांचा वय पण तसं असणार. पण मग मामांनी 40 वर्ष गाडी चालवल्यानी, एवढ्या माणसांका ने-आण केल्यानी, एवढ्या माणसांची सुरक्षित प्रवास जो केल्यानी आहे ना मामानी, त्या प्रवासाबद्दल किंवा त्यांका सुखरूप सोडल्याबद्दल आत्तापर्यंत बरेचसे प्रवासी धन्यवाद म्हणजेच त्यांचे आभार मानत असेल. तर आपण पण तेच की हॅट्स ऑफ अशा गोष्टींसाठी की ते एवढं मोठं एक्सपिरियन्स घेऊन चलतात, आज आपल्या सोबत असत. तर मामांचा पण स्वागत असा आपल्या या ट्रॅव्हल्सच्या कुटुंबात. हा सर, एवढे स्पीड ब्रेकर असत, काही भरपूर ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर टाकलेले. तर मामा आता त्यांचं काम करतात. तर मग हे बघा दाखवत आहे, काही जाग्या जाग्यावरती स्पीड ब्रेकर असत. हो इलो हे.
वॉटरफॉल.
खय वॉटरफॉल हयसर आतमध्ये. हा बरोबर, हयसर एक वॉटरफॉल असा, तो बघा दाखवते. अरे हा खरोखर खूपच छान. हैसर चालताना डुगडुग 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 त्याच गोष्टीवर ना समजात की हैसर ना सध्याची हालत काय असं. हा तर मग ह्या सगळ्या गोष्टी रस्त्याचा जो दर्जा ना, म्हणजे क्वालिटी बोलतो ना आपण, तो दर्जा दर्शवतात. हे डुगडुग डुगडुग तर त्यामध्ये लाईनिंग पट्टे असतात, पण मग रस्त्याक या कॉन्क्रीटच्या रस्त्याक लेवल नाही एक खयच. हे बघा खूपच छान. तर मग हे नजारे बघण्यासारखे असतात. हे हो बघा, तर मग जसा बोललाय की मामा असं ड्रायव्हिंग सीटवरती, हे बघा आहे. आणि मामांच्या सोबत आपला लाडका स्वरूप असं आहे सर. स्वरूपशी तर आपण चर्चा केला, त्याच्यामुळे आता त्याच्यासोबत पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी काय बोलणार. पण मग हा स्वरूप या दरवेळेस आपल्या पॅसेंजरांची खूप काळजी घेतात चांगल्या प्रकारे, हे तेवढाच असा सगळ्यांच्या काही ना काही गोष्टी असतात. आता तुमचं नाव कसा? यांचं नाव रमेश आणि हे मामांच्या सोबत असतात, बरोबर आहे ना? किती वर्षापासून आहे मामांच्या सोबत? एक महिना म्हणजे आता. पण मग गाडीवरती किती दिवस असतात? भरपूर दिवस, भरपूर वर्ष झाली. हा, मग पण गाडीवरती भरपूर वर्ष असतील, पण मग आपला आता ह्या गाडीवरती येऊन एक महिना झाला, तर मग त्यांचं देखील आपल्या ट्रॅव्हलच्या कुटुंबात स्वागत असा. तर मग आता आपण पुढे जाऊया, बघूया. यांची जर ओळख झाली, हे आपल्या कुटुंबातले सगळे सदस्य घेऊन आपण चाललो आपल्या डोंबिवली. चला, गावच्या साठी ज्या सोडलेल्या गाड्या असतात ना, त्या गाड्या हैसर लाईनीत असत. जवळजवळ 30 ते 40 गाड्या हैसर लागलेले दिसतात आणि त्याच्याहून पण जास्त असत. अरे बापरे, ही तर पूर्ण लाईनच आहे सर. आईपर्यंत 40 गाड्या दिसत होत्या, त्याच्या पुढे या अजून असत 8 गाड्या अजून होत्या. म्हणजे जवळजवळ नाही बोललो तरी 50 पर्यंत गाड्या, 40 ते 50 गाड्या हैसर दिसल्या. आमच्या मोजण्यात दिलेल्या 48 गाड्या, त्याच्याहून एखाद दुसरे जास्त असू शकतात. पण मग ह्या एवढ्या गाड्या हय एकाच जागी आहेत, तर मग अजून किती गाड्या असतील इतर ठिकाणी त्याचा आपण अंदाज लावू शकतो. म्हणजे कोकणात येणारे आपले जे प्रवासी असतात ना, किंवा आपण जे कोकणकर बोलतो, कोकणातली लोक ती भरपूर प्रमाणात असतात आणि ह्याच सीझनमध्ये येतात. चला आता आपण पुढे जाऊया, पुढे बघूया काय कसं प्रवास होतो तो. सुरुवात झाली. रस्त्यात खड्डो की खड्ड्यात रस्तो. हे आता बराच वेळ चालतला असा. चंद्रावर पण जेवढे खड्डे नाहीत ना तेवढे खड्डे हय बघूक मिळतले तुमका.
हे बघा, हे कोणीतरी आताच पुढच्या ट्रॅव्हल्स मध्ये टाकल्या. जी काव्या म्हणून ट्रॅव्हल्स चालली आहे, त्या काव्याच्या ट्रॅव्हल्स मधनं कोणीतरी बाहेर बाटली फेकून दिल्या. प्रवासी आपल्यासारखंच माणसं आहेत, पण ह्या माणसांका निदान एवढं तरी समजू की रस्त्यात काय अशा बाटल्या वगैरे टाकता कामा नये. माणूस जगात बुद्धिमान प्राणी म्हणून आपण ओळखलो जातो, पण मग जेवढी बुद्धी आहे ना तेवढीच बुद्धिभ्रष्ट पण होत चाललेली आहे. अशा काही गोष्टी आहे असं. चला पुढे जाऊया ना आता. हॉटेल पंचामृत. मुंबई जाताना सगळ्या गाडींचा हा बस स्टॉप. जेवणासाठी हय सगळ्या गाड्या थांबतात लाईनीत. हा. दत्तराज, आर्य अर्जुन, साई पूजा, सुगंधा, जरंडेश्वर, त्यात ST बस पण आहे, महालक्ष्मी आहे, साई कृपा आहे, चिराग आहे, अधिष्ठी कृपा आहे. तिकडे पण सुगंधा, विमलेश्वर ST लागली आहे, नवलाई लागली आहे, साई लागली आहे, अधिष्ठी कृपा आहे, आराधना, आराधना पण पहिल्यांदा बघते, साक्षी आहे, विष्णू आहे. तर बऱ्याच अशा गाड्या आहेत. आता ही गाडी जर बघशाल तर मग पार्किंगसाठी जागा नाही आणि सगळीकडे चिखल. या पावसाने एकतर गोंधळ घातलेला, सगळीकडे नुसतं चिखल चिखल होत आहे. त्याच्यात पण आपण आता आरवलीत पोचलो याच ठिकाणी. बघूया आता कसं होतो प्रवास आपला. चला, गाड्यांच्या पार्किंगचं वांदे आहे ना तिथे, सगळीच नुसते गाड्यांच्या जागा काबीज करण्यासाठी यांची मारामारी चालली आहे सगळे. तर मध्येच घुसला हा आला, हा साईला, आणि पुन्हा तो रामेश्वराला आला. आता मग ती तिकडे विशाल घुसली, चालला असा. बघूया आता कसा. नवलाई घुसली तर आता तो ST वाला दाबतलो. ST वाल्यानं स्वतःसाठी जागा केल्यानं पण कोणतरी दुसरंच इलो, असा गोंधळ झाला. तर मग ह्या असा की आयत्या बिळावर नागोबा बनू खाई तर सगळेच डायरेक्शन देऊ तर कोण नाही. आम्ही देऊन बघितला, थोडा मदत झाली. त्याच्यानंतर आपण चाललो जेव्हा गपने जयान आणि खडे जायचं. आता मग पुढचा पुढे बघूया. चला, हैसर पुन्हा साई पूजा एक घुसता नवीन. हे सगळा गोंधळ बघूया. चला.
आपण चेपून घेतलं ना असा त्याच गोंधळा आपण असा हॉटेल पंचामृत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ हयसर संपवतोय. म्हणून मग आपला रोजचं सांगणं, रोजचं मागणं आणि रोजचा गाराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, मग जर इंस्टाग्राम ID follow करतो असाल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.